शहर गुन्हे शाखेकडून घरफोडी चोरीसह चोरीचे एकूण सहा गुन्हे उघडकीस. दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चारच्या सुमारास गौतम चौक येथील महाराष्ट्र ॲग्रिकल्चर लिमिटेड सोलापूर एक खताच्या दुकानाचे शटर उचकटून दुकानात प्रवेश करून दुकानातील सात हजार दोनशे रुपये चोरी झाल्याबाबत यातील फिर्यादी वैभव भीमाशंकर जम्मा यांनी दिलेल्या तक्रारीवरून जेल रोड पोलीस स्टेशन सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच ए प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सोलापूर पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथक यांना दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी खात्रीशीर बातमी मिळाली की चार इसम हे जुना पुणा नाक्याजवळ आकांक्षा टूर्स ट्रॅव्हल्सजवळ सोलापूर येथे संशयितरित्या थांबले आहेत. प्राप्त बातमीची शहानिशा करून सोलापूर पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथकाने इसम नामे सुरेश नारायण रेखुला, वयवर्षे बावन्न, राहता एक पंधरा चौदा ए, व्यंकटपुरा, कोथलकुंटा, मलकाजगिरी, त्रिपुलगिरी, तेलंगणा. अशोक गंगाधरप्पा उर्फ अशोक एच जी, वयवर्ष सत्तावीस, राहता हनुमंतपुरा, अरूर, जिल्हा चिक्का बिल्लापूर, राज्य कर्नाटक. टी एन मोहन नारायणस्वामी, वयवर्ष बेचाळीस, राहता हनुमंतपुरा, अरूर, जिल्हा चिक्का बल्लापूर, राज्य कर्नाटक. अजमत अब्दुल जब्बार सय्यद, वयवर्ष सदोतीस, राहता सव्वीस चार तीन हजार एकसष्ट, विष्णू टॉकीज, बालाजीनगर, इंदापूर, जिल्हा अनंतपूर, राज्य आंध्र प्रदेश यांना ताब्यात घेतले. त्यांच्यानंतर त्यांचे ताब्यातून गुन्ह्यातील सात हजार दोनशे रुपये रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली विविध कंपनीचे चार मोबाईल फोन असा एकूण बासष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरचे आरोपी हे वरीलप्रमाणे तीन वेगवेगळ्या राज्यातील असून त्यांनी एकत्रित येऊन गुन्हे केलेले आहेत. नमूद आरोपींविरुद्ध महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या राज्यात घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत व तसेच नमूद आरोपी हे रामदासपेठ पोलीस ठाणे अकोला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सात ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम ते चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी अन्वये दाखल गुन्ह्यामध्ये पाहिजे आरोपी आहेत. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडील सोलापूर पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथकाने वरील नमूद सहा गुन्हे उघडकीस आणून एकूण दोन लाख बावन्न हजार सातशे रुपये किमतीचा मुद्दे मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी माननीय एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सफनी विजय पाटील, सोलापूर पोलीस निरीक्षक विजय पाटील व पोलीस अंमलदार police head constable Rahul Toghe, Abhaji Sawale, Ajinkya Mane, Dheeraj Satpute, Vitthal Yalmar चालक सतीश काठे काळे व सायबर पोलीस ठाणेकडील मच्छिंद्र राठोड व प्रकाश गायकवाड यांनी केली आहे.